पैसे जमा केलेले आहेत शंभर शंभर रुपये. जे आमचे मान्यवर येतात त्यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये घेतलेले आहेत. आणि आणि आणखीन एक महत्वाची बाब आहे, या मंडळाचे आधारस्तंभ माननीय श्री कुमार भंडारी साहेब यांच्याकडून रोख रक्कम पाच हजार रुपये आलेले आहेत आजच्या या दिव्यांग मुलांसाठी. संध्याकाळच्या सत्रामध्ये नक्कीच ते आपण सुपूर्द करणार आहोत. त्यांचे खूप खूप आभार आणि ज्यांनी ज्यांनी शंभर शंभर रुपये दिलेले आहेत त्यांचे सुद्धा खूप आभार. मॅचला होते सुरुवात. पहिला बॉल, ओ फोर्सिंग शॉट, लॉंगॉनच्या बाहेर जाईल. पहिल्याच बॉलवर एक जबरदस्त सुरुवात, येतोय हा षटकार. आणि फोर्स केलं बॉलला, लॉंगॉनच्या दिशेने बॉलला पाठवून दिलं सहा रनसाठी षटकार. आणि या षटकाराने ऑफ the mark होतो फलंदाज नोएल. अशोकच्या गोलंदाजीवर आक्रमण चढवलेलं आहे पहिल्याच बॉलवर. हे मॅच आपण जी बघतोय, दोन टीम आमने सामने लढताना आपल्याला दिसतात या मॅच मध्ये. आणखीन एक चांगला फटका आहे, हा सुद्धा बॉल जाईल का? यस, जातोय. बॅक टू बॅक दोन बॉलवर दोन षटकार ठोकतोय फलंदाज रुबेल. नोएल जुनेकर लगातार दोन षटकार ठोकतोय. थोडासा पुढे बॉल होता या वेळेला, ऑन the rise खेळून काढला आणि या बॉलला सुद्धा पाठवला. काय जबरदस्त टेलिकास्ट केले जाते आमची युट्यूबची team live twenty four live event. Vikram Kadam यांच्याकडून या दोन षटकारांसाठी पन्नास पन्नास रुपयाचं पारितोषिक आहे. यावेळेस पुल करायचं होतं, थोडासा लेट झाला हा फटका. मिडविकेटच्या दिशेने बॉल, दोनचा कॉल आहे, थ्रो होईल स्ट्रायकिंग एंड कडे, मात्र त्या अगोदर सुखरूपरीत्या आपल्या पॉपिंग क्रीज मध्ये पोहोचतोय फलंदाज. दोन रन पूर्ण, दोन ने टीमचं टोटल जाऊन पोहोचतोय स्कोर बोर्डवर चौदा रन आणि नोएल सुद्धा पोहोचतो चौदावर. जबरदस्त आक्रमक बॅटिंग, आक्रमक सुरुवात केलेली आहे नोवेलने. नोवेलच्या जोडीला आपण बघतो नॉन स्ट्रायकरला रिचर्ड आहे. ओ हवेत बॉल, आउटसाइड एज लागले आहे, कॅचची शक्यता आणि हा विकेट जाईल. शॉर्ट पॉइंटच्या दिशेने चांगला कॅच घेतला जातोय आणि पहिला गडी बाद होतोय या ठिकाणी नोवेल याच्या रूपेने.
बाद होतोय गोराई बी टीमचा. गोराई बी विरुद्ध MADH A या दोन टीम मध्ये ही मॅच आपल्याला पाहायला मिळते आणि चौदावर एक विकेट अशी सुरुवात आहे. सुरुवात अटॅकिंग झाली होती, मात्र ह्या बॉलवर एक परिवर्तन पाहायला मिळालं. थोडंसं leg spin ball outside edge लागली आणि सोपा कॅच घेतला आहे. मिड ऑफच्या दिशेने फोर्स केला होता या बॉलला. लॉंग ऑफवरून फिल्डर येतोय, बॉलला उचलेल, फेकी करेल. त्या अगोदर भरपूर वेळ होता दोन्ही फलंदाजाकडे. सिंगल काढण्याचा एक सिंगलने स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर पंधरा runs, fifteen loss of one wicket. भरपूर एन्जॉय केलेली आहे क्रिकेट कालच्या दिवसापासून सर्व या मंडळाच्या टीमने आणि खरोखरच एक चांगलं आयोजन आपण बघतोय. अशोक, हो चांगला फटका आहे यावेळेला. बॉल जातोय कव्हरच्या दिशेने, डीप कव्हरला फिल्डर आहे, प्रोटेक्शन होतं कैलास याच्या रूपेने. चांगली फिल्डिंग. दोन रन पूर्ण केल्या जातात. दोन ने स्कोर जाऊन पोहोचतो सतरावर. ओव्हरची होते समाप्ती आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर प्रथम बॅटिंग करत असताना गोराई बी टीमचा स्कोर झालेला आहे सतरावर एक विकेट. चला लगेच दुसरी ओव्हर चालू करायची, जास्त वेळ विलंब लावू नका. यानंतरचा जो सामना असेल तो सामना गोराई ए विरुद्ध वजिरा या दोन टीम मध्ये असेल. दोन्ही टीम कॅप्टन आपण टॉससाठी रेडी राहायचं आहे. Wazira team captain आणि गोराई ए टीम कॅप्टन आपण टॉससाठी रेडी राहा. दुसरा गोलंदाज बघूया कोणता येतोय. नवीन येतोय गोलंदाजी मार्कवर. पहिलं षटक थोडंसं महागडं ठरलं. पहिल्या दोन बॉलमध्ये तब्बल बारा रन्स आले होते, मात्र उर्वरित चार बॉलमध्ये पाच रन खर्च केले, एक विकेट सुद्धा मिळवला. कमबॅक चांगलं केलं अशोकने. असं वाटलं की वीस पेक्षा जास्तचा हा षटक आपल्याला पाहायला मिळेल, मात्र त्यानंतर चांगलं कमबॅक केलं गोलंदाजाने. बॉलिंग मार्क पण नवीन पहिला बॉल घेऊन जाईल. चांगला फटका पुन्हा एकदा लॉंगांच्या दिशेने, फिल्डर आहे लॉंगांचा, चांगली फिल्डिंग करतोय, थ्रो करतोय. गोलंदाजीच्या हातामध्ये मानव. तोपर्यंत दोन रन पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर एकोणावीस runs, nineteen loss of one wicket. तीन तीन षटकांचे सामने, थोडासा उशीर झाला आज सामने चालू होण्यासाठी, त्यामुळे नक्कीच षटकांची कपात. आणि आज फायनल दोन फायनल मॅच असतील आजच्या दिवसातला आणि कालच्या दिवसातला उर्वरित फायनल मॅच असेल.
हो, यावेळेला ऑन the rise खेळायचं होतं, मात्र बॉडी लाईनचा बॉल होता, शरीराला लागतोय. पिचिंग the leg होता हा बॉल. लेग बायचा इशारा पंचांचा. अपील हलकीशी झाली होती लेग बिफोरची, मात्र पंच सहमत नव्हते. दोन्ही अंपायर जर आपण विचार केला तर संजय सांगेकर अँड कपिल मकवाना दोन्ही अंपायरनी आतापर्यंत चांगली अंपायरिंग केलेली आहे या स्पर्धेमध्ये. भरपूर दूर होता शरीरापासून. फोटोग्राफर कमळ आपण संपर्क साधायचा आहे. हो, यावेळेला चांगला बॉल, लेंथ बॉल होता, गती चांगली होती आणि नक्कीच बीट केलं बॅटरला. Play and miss. हो, पुल करायचं होतं, एलिव्हेशन व्यवस्थित नाही आहे. स्क्वेअर लेगच्या दिशेने बॉल जातो. दोनचा कॉल, रनआउटची संधी, स्ट्रायकिंग एंडला थ्रो आणि हातामध्ये बॉल मिळालेला नाहीये आणि रनआउट या ठिकाणी होताना दिसतोय. तर हा दुसरा गडी बाद होतोय गोराई बी टीमचा. पुन्हा नवीन. हो, यावेळेला आणखीन एक चांगला बॉल, क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, क्रॉस बॅट शॉट खेळण्याचा प्रयत्न होता, संधी सुद्धा होती रनआउटची. अद्याप हे यानंतर दुसऱ्या फेरीतल्या मॅचला सुरुवात होईल. वजिरा विरुद्ध गोराई ए असा सामना. दोन्ही टीम कॅप्टन लगेच या टॉससाठी. वजिरा टीम कॅप्टन आणि गोराई ए टीम कॅप्टन टॉससाठी या. बॅकफुटला जाऊन कट करायचं होतं, जागा बनवून खेळायचं होतं. यावेळेला रनआउटची पुन्हा एकदा संधी आहे. काय निर्णय असेल पंचांचा? ओव्हरची होईल समाप्ती. MADH B team captain, Malad team captain, MADH A team captain, त्याच्यानंतर वजिरा टीम कॅप्टन आणि शिंपोली टीम कॅप्टन आपण लगेच संपर्क साधायचा, आमच्या समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे. मी विनंती करतोय माननीय श्री भाऊरावजी माळी यांना त्यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जाईल.
तीन षटकाचा सामना असेल याची नोंद घ्यायची आहे. माननीय श्री भाऊरावजी माळी यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जाईल पुढील मॅचसाठी. दुसऱ्या फेरीतला हा पहिला मॅच असेल, वजिरा विरुद्ध गोराई ए.
मालाड मालाडवाला मालाडला सर्व टीमला बोला, सर्व टीमनी या, तुम्हाला बक्षीस द्यायचं.
माला टीमचा कॅप्टन, सर्व टीमने यायचे, माला टीम सर्व टीमने यायचं आहे. हो, या वेळेला बघितला आणखीन एक चांगला बॉल, रनआउटची पुन्हा एकदा संधी, स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न आहे, सॅक्रिफाईस केली जाईल विकेट आणि रनआउटच्या रूपाने हा गडी होतोय बाद. माला बॉल मागे फिल्डर धावतो मध्ये अडवू शकेल का? नाही अडवू शकणार. बॉल जाईल थर्डमॅन बाउंडच्या बाहेर, चार रन चौकार. बॉलिंग मार्कवर आहे मिलन, ओव्हर the wicket मारा करतोय. फोर्सिंग शॉट, लॉंग ऑफ आणि लॉंगॉनच्या मध्ये लॉंगॉनचा फिल्डर येतोय, चांगली फिल्डिंग होते. दोनचा कॉल, यावेळेला रनआउटची संधी आहे आणि रनआउटच्या रूपाने विकेट. हा पाचवा गडी बाद होतोय गोराई बी संघाचा. असतील स्कोर आहे सव्वीस. हो, आणखीन एक चांगला बॉल खाली राहिला होता. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चुकतो फलंदाज. स्कोर थांबला जातोय. ज्याप्रमाणे स्कोर वाटलं होतं की मोठा होईल, पहिल्या दोन बॉलवर बारा रन्स आले होते. मागील काही बॉलमध्ये जर आपण बघितलं खूपच कमी रन्स आलेले आहेत. शेवटचा बॉल शेष, दोन बॉल बाकी आहेत.
मिलन पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवर. दोन बॉल बाकी, लास्ट बॉल आहे, शेवटचा बॉल आहे. राईट आर्म ओव्हर the विकेटचा मारा मिलन आपटून टाकला यावेळेला बाउन्सर बॉल. अपील स्टम्पिंगची, मात्र पंच सहमत नाहीयेत. ओव्हरची होते समाप्ती आणि तीन षटकाच्या समाप्तीनंतर गोराई बी टीमचा स्कोर झालेला आहे सव्वीस वर पाच आणि सत्तावीस आणि अठ्ठावीस टार्गेट असेल ही मॅच जिंकण्यासाठी MADH A टीमला. यानंतरचा जो सामना.
ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती गोष्टी पुरवली जाते. बॉलिंग मार्कवर येतोय. पहिल्याच बॉलवर चांगला फटका, फिल्डर आहे मात्र मिस फिल्डिंग, बॉल जाईल डीप मिड विकेटच्या बाहेर. चार रनसाठी चौकार. लॉंग ऑनचा फिल्डर बॉल खाली येतोय. ओ my God, शेवटच्या क्षणामध्ये हा बॉल सुटतोय. चांगला जज केला होता मात्र बॉलला कॅरी करू शकले नाही. तिसऱ्यासाठी पळटतात दोन्ही सुद्धा बॅटर आणि जोपर्यंत बॉल येईल बॉलच्या हातामध्ये तोपर्यंत सहजतेने या तीन रन पूर्ण केलेले आहेत. या तीनने टीमचं टोटल जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर मढ ए टीमचं सात रन्स. अठ्ठावीसचं टार्गेट आहे मॅच जिंकण्यासाठी. पुलचा फटका आणि हा बॉल जाईल वन बाउन्स की षटकार, वन बाउन्स चार रनसाठी डीप मिड विकेटच्या दिशेने एकविरा चौकार. टॉस बॉल पुन्हा एकदा त्याच दिशेने वन बाउन्स जाईल का? यस, बॅक टू बॅक दोन चौकार ठोकतोय फलंदाज मानव. चांगली बॅटिंग करताना दिसतोय मानव. अठ्ठावीसचं टार्गेट होतं. यावेळेस इनसाइड आउट शॉट खेळायचा होता. आउटसाइड एज मोठी लागली आहे. बॉल जातोय गलीच्या दिशेने. एक सिंगल या ठिकाणी पूर्ण केली जाईल. या सिंगलने टीमचं स्कोर जाऊन पोहोचतो स्कोरबोर्डवर सोळा रन्स, सिक्स्टीन विदाउट लॉस. नाबाद जिंदाबाद.
यावेळेला आणखीन एक मोठा फटका आणि हा बॉल सुद्धा जाईल बाउंड्रीच्या बाहेर, षटकार. सर होताना दिसते MADH A team GORAI B टीमच्या समोर खेळत असताना बावीस रन झालेले पहिल्या षटकामध्ये. काय अटॅकिंग बॅटिंग केली आहे, जबरदस्त बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. मानव आणि दुसरा बॅटर आहे कैलास, या दोन्ही बॅटरने अतिशय चांगली बॅटिंग केली आहे. थोडीशी फ्लाईट दिली होती, ह्या बॉलला सुद्धा खेळून काढवतोय मिड विकेटच्या दिशेने. बॉडी लँग्वेज असं वाटते की थोडीशी निगेटिव्ह झालेली आहे की काय फिल्डिंग करणारी टीमची. पुन्हा एकदा दोन रन या ठिकाणी पूर्ण केले जातात. दोनने टीमचं स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर चोवीस run, twenty four without loss. चांगली बॅटिंग आहे. फुलटॉस बॉल हवेत आहे, लॉंग ऑफचा फिल्डर जातोय, वन बाउन्स फिल्डिंग करेल का? आणि हा सुद्धा बॉल जातो मिस फिल्डिंग आणि चौकार जाईल, चार रन.